घोसरवाड इथं माधुरी हत्तीन परत करावी या मागणीकरता मूक मोर्चा. नांदणी मठातील माधुरी हत्तीन परत करावी या मागणीकरता सर्वत्र ठिकाणी आंदोलन व अंबानींच्या विरोधात निषेध व्यक्त होतोय. याच पार्श्वभूमीवर घोसरवाड येथील समस्त जैन समाजाच्या वतीनं व गावातील सर्व धर्मीयांच्या वतीनं रस्त्यावर उतरून संपूर्ण गावात मूकमोर्चा काढून जाहीर निषेध केला. या मूकमोर्चा काढलेल्या मोर्चामध्ये उपस्थित महिला वर्गांचा अग्रगण्य सहभाग दिसून आला. माधुरी हत्तीनीला नयनतारा गुजरात येथे नेल्यानं जणू की आपल्याच घरातील एक व्यक्ती हरवल्याप्रमाणे गेल्या काही दिवस माधुरीसाठी संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यातील जनता चातकाप्रमाणे वाट पाहत असल्याचं चित्र दिसून येत आहे. जोपर्यंत माधुरी हत्ती परत मिळत नाही तोपर्यंत ही चळवळ उभारून अखंडित लढा देत राहू अशी भावना घोसरवाडकरांनी व्यक्त करून मूकमोर्चाद्वारे नागरिकांनी निषेध केला. या आंदोलनार्थ मुख्य ग्रामपंचायत समोर सर्व ग्रामस्थ सहभागी होऊन उपस्थित पदाधिकाऱ्यांनी सरपंच साहेबराव साबळे यांच्याकडे निवेदनपत्र सुपूर्द करण्यात आलं. यावेळी विजित शिंदे सरकार, सामाजिक कार्यकर्ते सतीश नाईक, माजी सरपंच धनपाल जुगळे सर, गाव कामगार पोलीस पाटील अजित कमते, बाबुराव पवार, खंडू भोरे, श्री नुक्तार चाहूस, सुनील मगदूम, आत्माराम वडर, कल्लाप्पा बस्तवाडे, विजय मगदूम, आकाश गुरव, सौरभ अकिवाटे, अमोल बारवाडे, मयूर जुगळे, धनाजी बारवाडे, प्रमोद कांबळे, सागर कागले, तय्यब अली कुडचे आदी मान्यवरांच्यासह समस्त जैन समाजातील बंधू भगिनी व गावातील ग्रामस्थ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी घोसरवाडहून बाळासू कोकणे.